नमस्कार, जय भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जत तालुक्यातील आणखीन एक धक्कादायक बातमी आपण पाहणार आहोत. बनावट चलनाचा वापर करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवल्याच्या प्रकरणास आता वेगळे वळण लागले आहे. बनावट चलने व शिक्क्यांचे बुमरँग जतमधील वाळू तस्करावरच उलटले आहे. बनावट चलने देऊन वाळूच्या गाड्या सोडवून शासनाची 14,48,000 रुपयांची फसवणूक केली असल्याची तक्रार तहसीलदार सचिन पाटील यांनी जत पोलिसात दिली आहे. या प्रकरणी राजकुमार दादासाहेब सावंत राहणार निगडी खुर्द, शफीक बाबूमिया शेख, नागेश चंदर पांढरे, संतोष शंकर पाथरवट, दादासाहेब नामदेव हिप्परकर या 5 वाळू तस्करावर भारतीय दंडविधान 420, 465, 467, 471, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी राजकुमार सावंत, संतोष पाथरवट व दादासाहेब हिप्परकर या तिघांना जत पोलिसांनी अटक केली आहे. पाचही संशयितांची वाहने व डंपर बेकायदा वाळू तस्करी करताना पकडण्यात आली होती. त्यांनी वाहने सोडविताना महसूल विभागास बँकेत पैसे भरल्याची चलने दिली होती. सदर चलने बनावट असून त्यावर स्टेट बँकेचा खोटा शिक्का व सही वापर करण्यात आले आहे. त्यामधून शासनाची 14,48,000 रुपयांची फसवणूक केली आहे, असे तहसीलदार सचिन पाटील यांनी जत पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. तहसीलदाराच्या फिर्यादीमुळे या प्रकरणास कलाटणी मिळाली असून वाळू तस्करावरच बुमरँग उलटले आहे. जतमधील वाहनधारकांनी आमदार विलासराव जगताप यांच्या पुढाकाराने एक पत्रकार बैठक घेतली होती. त्यामध्ये महसूल विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अपहाराचा आरोप करण्यात आला होता. तशी तक्रार ही जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने आक्रमक भूमिका घेत वाळू तस्करावर पलटवार केला आहे व त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामुळे आता या प्रकरणाची वेगळी चर्चा सुरू झाली आहे. पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.